बेडर, बेरड आणि रामोशी समाजाच्या प्रमुख मागण्यांचं पत्र आंबेगावचे तहसीलदार श्री रवींद्र सबनीस यांच्या मार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलंय. इंग्रजांच्या विरोधामध्ये सशस्त्र क्रांतीचं पहिलं बंड पुकारणारे भारताचे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 225वी जयंती 7 सप्टेंबर 2016 रोजी अखिल महाराष्ट्र बेरड बेडर रामोशी समाज कृती समितीच्या वतीनं राजभवन भिवडी स्मारक येथे साजरी झाली. परंतु या राष्ट्रपुरुषाच्या महान कार्याचा आणि क्रांतिकारी रामोशी समाजाचा या शासनाला विसर पडलाय. गेले अनेक वर्ष शासन दरबारी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या कार्याबाबत वेळोवेळी माहिती निवेदन देऊन सुद्धा शासन स्तरावरती आज तागायत कोणतीही दखल घेतली गेली नाहीये. स्वातंत्र्याच्या 68 वर्षानंतरही रामोशी समाज सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि राजकीय दृष्ट्या वंचित आहे. जर शासनाला या वंचित रामोशी समाजाचा सर्वांगीण विकास करायचा असेल तर सर्वप्रथम आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांच्या क्रांतीची दखल घेऊन आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्या, असे पत्र मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना आंबेगावचे तहसीलदार श्री रवींद्र सबनीस यांच्या मार्फत श्री नंदकुमार चव्हाण, राजेंद्र मंडले, बाळासाहेब शितकल, अंकुश गोफणे, हनुमंत रोडे, संतोष चव्हाण, रामदास रोडे आणि श्री रामदास शिंदे अखिल महाराष्ट्र बेरड बेडर रामोशी समाज कृती समिती पुणे जिल्हा उपाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये देण्यात आलाय.
माझं नाव नंदकुमार मनोहर चव्हाण, मी राहणार पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक. आज अखिल महाराष्ट्र बेरड रामोशी समाज कृती समितीचे अध्यक्ष म्हणून मी तालुक्यामध्ये काम पाहत आहे. तसेच माझे सहकारी माझ्यासोबत आहेत. परंतु आमचं आज एक मोठं असं निवेदन आहे का माननीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना आपल्या आंबेगाव तालुक्याच्या वतीनं आम्ही घोडेगाव तहसीलदार कार्यालयामध्ये येऊन तहसीलदार साहेब यांच्या मार्फत आज मंत्री साहेबांना आम्ही निवेदन देत आहे. तर आज समाजाच्या चार मागण्या आहेत. त्या मागण्या अशा आहेत का आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी आज देशासाठी भरपूर असं सिंहाचा वाटा आहे त्यांचा स्वातंत्र्यासाठी. तर त्यांनी हे स्वातंत्र्यासाठी जे कार्य केले तर त्याची दखल कोणी घेत नाही, परंतु ती घ्यावा म्हणून आज मंत्रालयात जे शासनाला जाग यावी यासाठी आम्ही आज आमच्या मागण्या इथं मागत आहे. त्या अशा आहे की आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 7 सप्टेंबर ही जयंती शासनाने साजरी करावी म्हणून आमचं आज एवढा धडपड आमच्या तालुक्यातून चाललेली आहे. दुसरी गोष्ट अशी आहे, भिवडी या जन्मगावी त्यांचं स्मारक मोठं उभं राहावं आणि शासनाने ती तयारी करावी आणि शासनाने त्यांना न्याय द्यावा यासाठी आम्ही तोही एक विषय मांडलेला आहे. आणि तिसरा विषय असा आहे का महाराष्ट्र शासनाने आम्हाला अनुसूचित जाती जमातीमध्ये समाविष्ट करून घ्यावा, कारण आम्हाला त्यांनी वंचित ठेवलेले इतर सर्व त्या अनुसूचित जातीमध्ये समाविष्ट झालेली आहे, परंतु आम्ही वंचित राहिलो, आमचा समाज पूर्णपणे असाच हे राहिलेला आहे. त्यासाठी तिसरी चौथी मागणी अशी आहे का आमची का आमच्या समाजासाठी जर उन्नती करायची असेल तर त्यांनी अशा पद्धतीचं रामोशी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी स्वातंत्र्य आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे, अशी आमची सर्व आंबेगाव तालुक्याची रामोशी समाज संघटनेच्या वतीनं आमची विनंती आहे त्यांना. हे बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्ञानेश्वर खिरड, सी 24 तास, वडगाव काशिंबेग.